श्री स्वामी समर्थ. सप्तशती अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ध्यानम. अजानुबाहु विशाल नेत्रम अनंत ब्रह्मांडकार स्वरूपम भक्तकाम कल्पद्रुम कामधेनुम स्वामी समर्थ शिरसा नमामि. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती अनेक पहा लीला करीती गाणगापुरी राहती भक्तोद्वारा कारणे. अवतार काम कार्य पूर्ण होत गाणगापुरा हुनी निघत. श्रीशैल पार्वती येत स्वामी महास्वामी अवधरा. मल्लिकार्जुना ते पाहुनी स्वामी जाती कर्दळीवनी. 300 वर्ष तप करुनी पुन्हा उठती अवधारा. अरण्यात एका ग्रामस्थ होता वृक्षाची फांदी तोडत. कुऱ्हाड हातातून सुटत पडे एका वाळवावरी. वारुळात श्री सद्गुरुनाथ होते पहा स्वामी धस्त. कुऱ्हाड मांडीवरी पडत जागृत ऐसे होती ते. भिल्लासी देऊनी आशीर्वचन करीती तेथुनी प्रयाण हिमालयात जाऊनी. काही काळ राहती ते हिमालयात स्वामी समर्थ. योग्यांशी दर्शन देत राहती एका गुहेत. नवल तेथे वर्तले योग्यांसवे चर्चा करीत. बैसले होते स्वामी समर्थ दोन वाघ येऊनी. श्रवणा लागी बैसले. म्हणती समर्थ म्हणती वाघांप्रत का ते प्रकांड पंडित. गजावरी बैसोनी फिरत जयपत्रे होत होताना. श्रोते व्हावे अवधात आठवावे गुरुचरित्र आख्यान. दोन ब्राह्मण येऊन चर्चा केली गुरुसवे. ते ब्राह्मण पुढील जन्मात वाघरूपे जन्म घेत. तेची पुन्हा समर्थाप्रत येऊनी गुहेत मिळती ते. वाघांशी पुनर्जन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत. म्हणते त्रिविक्रम यतीप्रत चढले होते आम्ही हो. आम्ही बैसलो पालखीत त्रिविक्रम यतीजी चालवीत. नेले गाणगापुरात वाद करण्या लागोनी. नरसिंह सरस्वती समर्थ पुरती आमची जिरवीत. तो जन्म आमुचा जव संपत ब्रह्मसंबंध जाहलो. अनेक शतके यातना भोगीत होतो आम्ही त्या योनीत. वाघ जन्म पुढे मिळत हिमालया माझारी. आम्हा घडले दर्शन क्षमा करा आम्हासी लागून. तुम्ही नरसिंह सरस्वती भगवान ओळखिले आम्ही तुम्हाशी. ऐसे म्हणूनी वाघ समर्थ चरणावरी लोळत. सद्गती त्या देत समर्थ स्वामी सद्गुरू. म्हणते पुढील जन्मात पंडित व्हाल काशीत. तेथे दर्शन मिळत ऐसे सांगती तयांना. हिमालय पर्वतात एक योगी तप करीत. दत्त दर्शन व्हावे म्हणत उग्र तपस्या करीतसे. परी न होये दर्शन उबगे तो जीवा लागून. गंगेत करण्या आत्मार्पण सिद्ध पाहता तो जाहला. तव आकाशवाणी होत दत्त म्हणे मी समीपत आहे एका गुहेत तेथे येऊनी भेटावे.